नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचं थंबनेल पाहिल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की इयत्ता बारावी बोर्ड परीक्षेच्या संदर्भात इतिहास या विषयाच्या महत्त्वाच्या प्रश्नांमधील आज आपण विधाने सकारण स्पष्ट करा हा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाच्या संदर्भातील महत्त्वाचे I am P प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे प्रश्न आपण प्रकरणानुसार विचारात घेतलेले आहेत. त्यानंतर प्रश्नपत्रिकांमध्ये आत्तापर्यंत बोर्डाने कोणते प्रश्न विचारले त्याचा विचार केला आहे आणि त्याच्या आधारे महत्त्वाचे प्रश्न तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. चला तर मग सुरू करूयात. आजचा जो प्रश्न आहे तो प्रश्न असणार आहे विधाने सकारण स्पष्ट करा आणि एकूण नऊ मार्काचे प्रश्न या सहकारणावरती अवल आधारित असतात. एक प्रश्न तीन मार्काला आहे आणि तीन प्रश्न आपल्याला सोडवायचे असते तर नऊ गुण होतात. तर यामध्ये कोणते महत्त्वाचे प्रश्न तुम्ही विचारात घ्यावेत? त्यामध्ये पहिला आहे युरोपातील पंधरावे सोळावे शतक हा प्रबोधनाचा उत्कर्षाचा काळ समजला जातो. दुसरा, औद्योगिक क्रांतीची सुरुवात सर्वप्रथम इंग्लंडमध्ये झालेली आहे. तीन, औद्योगिक क्रांतीमुळे वसाहतवादाला चालना मिळाली. चार, युरोपीय राष्ट्रांनी अमेरिकेत वसाहती स्थापन केल्या. पाच, राजर्षी शाहू महाराजांची धोरणे पुरोगामी होती. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वृत्तपत्रे सुरू केली. सात, सहा एप्रिल एकोणीसशे तीस रोजी गांधीजींनी मिठाचा कायदा मोडून सत्याग्रह केला. आठ, हैदराबाद संस्थान भारतात विलीन झाले. नऊ, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी जपानने शरणागती पत्करली. दहा, इंग्लंडने भारतातून काढता पाय घेण्याचा निर्णय घेतला. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक अकरा, दुसऱ्या महायुद्धानंतर आफ्रिकी देशांत राष्ट्रीयत्वाची भावना तीव्र झाली. बारा, दुसरे महायुद्ध संपताच निर्वासितीकरणास अधिकच वेग आला. तेरा आहे, भारत सरकारने ई व्ही एम मशीनद्वारे व्ही व्ही पॅटचा वापर करण्यास सुरुवात केली. अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये बर्लिन येथे युरोपीय राष्ट्रांची परिषद भरली. पंधरा आहे, मराठ्यांनी युरोपीय वसाहतवादाला विरोध केला. नेक्स्ट, पुढचा आहे प्रश्न क्रमांक सोळा, भारताला दोन्ही महायुद्धांमध्ये ब्रिटिश सत्तेमुळे सहभागी व्हावे लागले. सतरा आहे, सेंटो करार विसर्जित करण्यात आला. अठरा, महाराष्ट्र सरकारने गर्भलिंग निदानावर बंदी घालण्याचा कायदा केला. एकोणावीस, भारतीय सत्ताधीशांना कारताज घेणे गरजेचे होते. आणि वीस आहे, राष्ट्रीय सभेत फूट पडली. तर अशा प्रकारे मित्रांनो सहकारणाचे जे प्रश्न आहेत ते ह्या ठिकाणी आपण विचारात घेतलेले आहेत, महत्त्वाचे प्रश्न आहेत.
तीन प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत आणि यामधून दोन ते तीन प्रश्न जर आपल्या बोर्ड परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेत आले तर आपलं पूर्ण प्रश्नाचं काम या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे महत्त्वाचे प्रश्न आहेत, तुम्ही प्रथम ह्या प्रश्नांचा अभ्यास करायचा आहे, त्यानंतर इतरही तुम्हाला जे महत्त्वाचे प्रश्न वाटतील त्याचा अभ्यास केला तरी चालणार आहे. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे इतर राहिलेल्या प्रश्नांच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.